व्हायरल होतं आज ग्रुप में.
मी उमाकांत कटलावर बोलत आहो. माझा भाऊ ब्रह्मानंद दयानंद कटलावर हा मरण पावला. कॉलेजकडून पगार मिळत नव्हता. नेहमी ड्युटी करतो, अदामात नसतं जात असेल तरी पण त्याला नेहमी पगाराचा त्रास होतो आणि घरून पुरवठा करत होतो मी. पुरवठा करूनसुद्धा त्यांना त्रास, मानसिक त्रास झाल्यामुळे त्यामुळे किंवा कॉलेजच्या त्रासामुळे राजीव गांधी इंजिनियर कॉलेज दोन हजार सतरापासून त्याला रेग्युलर पगार मिळत नव्हता. अदामाला त्याला दहा पंधरा हजार काही मिळत होते, पण त्याला काही पुरवठा होत नव्हतं आणि नसल्यामुळे का झालं ते ते आता कोणत्या कारणास्तव झालं, पण मानसिक त्रास त्याला कॉलेजचा नेहमी मला सांगत होता गावाला येऊन का पगार मिळत नाही, मी तर कॉलेजला जात आहो. ह्या त्रासामुळे त्यानं का केलं तर त्याची आता मी स्पष्टपणे सांगू शकत नाही, तरी पण हा याच्याबद्दल कॉलेज जबाबदार राहणार.